नमस्कार मंडळी, भीमगीत, लोकगीत तसंच अनेक मराठी गाण्यांसाठी संगीत क्षेत्रातील एक महत्त्वाचं व लोकप्रिय नाव म्हणजे शिंदे घराणं. आजवर आपल्या गायकीने व आवाजाने सर्वांना मंत्रमुग्ध केलं. आपल्या गायकीने चाहत्यांचं मनोरंजन करणाऱ्या या शिंदे घराण्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिंदे घराण्यातील प्रतिष्ठित व्यक्तीचं निधन झालं आहे. गायक आनंद शिंदे यांचे धाकटे भाऊ म्हणजेच दिनकर प्रल्हाद शिंदे यांचं निधन झालं आहे. आनंद शिंदे यांनी त्यांच्या लोकगीताने प्रेक्षकांची मनं जिंकली. तसंच वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत उत्कर्ष आणि आदर्श यांनीही त्यांच्या शिंदेशाही बाणा जपला. आदर्श आणि उत्कर्ष दोघेही उत्तम गायक आहेत. उत्कर्ष हा गायनाशिवाय सोशल मीडियावरही सक्रिय असतो. उत्कर्षने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या काकांच्या निधनाची दुःखद बातमी शेअर केली. बुधवारी पहाटे त्यांनी जगाचा निरोप घेतला. उत्कर्षनं पोस्ट शेअर करत बोलले, महान गायक प्रल्हाद शिंदेचे लहान चिरंजीव आनंद मिलिंद शिंदेचे धाकटे भाऊ आणि विजया आनंद शिंदेचे नात्याने जरी दीर असले तरी स्थान मात्र पहिल्या मुलाचे. हर्षद, उत्कर्ष, आदर्शचे दिनू मामा. काका कमी पण दोस्त जास्त. एक मस्त आयुष्य जगलेला एक मस्त कलाकार तुम्ही आम्हाला सोडून गेलात ही वार्ता कळाली आणि लहानपणापासून ते आतापर्यंतचा तुमच्याबरोबरचा केलेला प्रवास हा डोळ्यासमोर उभा राहिला. दिनू नाना, तुम्ही कायम स्मरणात राहाल.